चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवन असून निसर्गाने चिखलदऱ्याला भरभरून दिले आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण, याबरोबरच चिखलदऱ्याला लागूनच व्याघ्र प्रकल्प व मोठ्या प्रमाणात जंगल तसेच वनवैभव लाभल्याने महाराष्ट्रासह देशभरातील व जागतिक दर्जाचे पर्यटक सुद्धा चिखलदऱ्यात येतात. या सर्व गोष्टी लक्षात घेता शासनाने व सिडको कंपनीने या ठिकाणी महत्त्वाकांक्षी प्रकल्प पर्यटकांसाठी स्कायवॉक उभारण्याचा निर्णय घेतला व ऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्णही झाले. मात्र मागील दोन वर्षापासून विविध कारणाने या प्रकल्पाचे काम बंद आहे. त्यामुळे आता हा प्रकल्प पूर्ण होणार की नाही अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या भरोश्यावर अनेकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली असून स्थानिकांना सुद्धा या प्रकल्पाचा मोठा फायदा होणार आहे. हा प्रकल्प झाल्यावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक हजेरी लावणार असून त्या माध्यमातून स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. या ठिकाणच्या आदिवासी बांधवांना सुद्धा या प्रकल्पापासून रोजगार मिळणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प व्हावा अशी जनसामान्यांची भावना आहे. या प्रकल्पाच्या भरोश्यावर अनेकांनी छोटे मोठे उद्योगाची या ठिकाणी उभारणी केली आहे. परंतु मागील दोन वर्षापासून हा प्रकल्प बंद असल्यामुळे यांचे काम बंद असल्यामुळे छोटे मोठे व्यावसायिकांची निराशा होताना दिसत आहे. त्यांच्या मनात शंका निर्माण झाली आहे की हा प्रकल्प पूर्ण होणार की नाही. त्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी मागणी होत आहे. हा स्कायवॉक चारशे सात मीटर लांब असणार आहे, तसेच दीडशे मीटर खोल असणार आहे. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी अंदाजे चाळीस ते बेचाळीस कोटी खर्च होणार आहे आणि हा प्रकल्प भारतातील पहिलाच प्रकल्प असणार आहे. विदर्भासह मेळघाटकडे महाराष्ट्र सरकारचे व केंद्र सरकारचे नेहमीच दुर्लक्ष होत राहिले आहे. या प्रकल्पाच्या बाबतीत सुद्धा सावत्र वागणूक दिल्या जात असल्याचं नागरिक बोलत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.